कुठून आला माऊली? कुठून आले? कुठल्या गावावरून आले?
आम्ही हैदराबाद.
हा, हैदराबाद. किती जण आहे? तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठं कुठून आले?
सांगली, सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. कोणत्या पालखीत आले?
अं, ज्ञानेश्वर माऊली.
माऊलींच्या पालखीत आले का?
दहा नंबर दिंडी
बरं बरं बरं. दहा नंबर दिंडीमध्ये. हे तुम्ही सगळेजण एकाच पालखीतून आहे का?
इव्हेन करे
माऊलींच्या पुढं दहा नंबर दिंडी. होय का? रामकृष्ण हरी. कोणत्या पालखीत आले? कोणत्या पालखीत? कुठून आले? देहूवरनं. प्रॉपर देहूचे का? बीड जिल्हा. होय का? नाव सांगा, नाव.
नाव सांगा, मालकाचं नाव सांगा ना.
तुमचं नाव सांगा सगळ्यांचं.
याच्यात जातोय नाव वर सांगा.
तर मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांना. चला, रामकृष्ण हरी.
राम.
जाळा चल ना तुम्ही.